नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून. इचलकरंजी येथील साईट नंबर एकशे दोन येथे रोहित तडाखे याचा धारदार शस्त्रांनी खून केला. सदरचा हा खून त्याचेच मित्र राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट, नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर यांनी रोहित तडाखेवर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला. हा खून शुक्रवारी रात्री झाला. यावेळी घटनास्थळी D Y S P Sameer Singh Salvi, Ichalkaranji police ठाण्याचे पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी भेट घेऊन पंचनामा केला. सदरचा हा खून देवाणघेवाणमधून झाल्याची चर्चा आहे. या प्रकरणी संशयित आरोपी राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. तर नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर हा फरारी असून पोलीस त्याचे शोध घेत आहेत.